मी म्हणेल परत पहिले हे आहे, एक शक्ती तुम्ही म्हणाल लाख.
आणि राज्यभरामध्ये किती प्रमाणात ख्रिस्ती समाज एकवटलेला आहे आणि या तुमच्या आंदोलनाचा सरकारवरती काय दबाव निर्माण होईल असं वाटतं का?
आज महाराष्ट्रामध्ये साधारणतः 35 लाखाच्या वर ख्रिस्ती समाज आहे आणि हा सर्व समाज आता एकत्र आलेला आहे. ती प्रक्रिया सुरू आहे आणि सर्वजण या एकत्र येऊन हा जो संघर्ष आहे की आम्हाला एससीचं स्टेटस मिळालं पाहिजे, कारण धर्माच्या नावावर कोणत्याही सवलती नाहीत, तर जातीच्या नावावर सवलती आहेत. आणि आमच्या धर्माच्या नावावर जे आमच्यावर अन्याय होत आहे, तो अन्याय आम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी 10 ऑगस्ट हा निषेध दिन किंवा काळा दिवस म्हणून मानतो. कारण याच दिवशी आपले महामहिम डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची सही त्या अध्यादेशावर झाली आणि ज्यामध्ये धर्माच्या नावावर जे हिंदू धर्माची जे वागणूक करतात त्यांना, जे मागासवर्गीयातून आहेत अशांनाच केवळ आरक्षण मिळेल, अशा प्रकारचा जो पॅरा 3मध्ये 1950 पॅरा 3मध्ये जो अध्यादेश दिला आहे, त्याच्यामुळं आम्ही जे दुर्लक्षित झालो. आज आमच्या समाजाची अवस्था अतिशय कठीण आहे. आम्ही लोक जरी दिसत असले की हे खूप पुढे गेलेले आहेत, आम्ही शिक्षणामध्ये सुद्धा पुढे आहोत. आमच्यामध्ये अनेक प्रकारचे कॅलिबर असलेले लोक आहेत, परंतु प्रत्येक ठिकाणी आमच्या समाजाला अनेक प्रकारे डावलल्या जात आहे. एक साधं उदाहरण घ्या, 2014पासून उपाध्यक्षपद ख्रिस्ती आयोगाचं, अल्पसंख्याक आयोगाचं खाली आहे. आमच्या लोकांना ते पाहिजे, कितीतरी लोकांनी अप्लिकेशन केलेले आहेत, मिळत नाही आहे. आमचा एकही सभासद आज विधानसभेमध्ये नाही. आमच्या ज्या मागण्या आहेत, आमचे ज्या दुःख आहेत, ते सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी आमच्याकडे आवाज नाही आहे. कोणताही पक्ष आमची दखल न घेता आम्हाला MLC सारख्या ज्या तरतुदी आहेत त्याचा उपयोग देत नाही. आणि आतापर्यंत जी एक तरतूद आमच्यासाठी होती, अल्पसंख्याकच्या नाही, आमदार एक होता, त्या 2018मध्ये ते सुद्धा बंद केलेलं आहे सरकारने. अँग्लो इंडियन, म्हणजे जे अँग्लो इंडियन होते ते सुद्धा आमच्यामध्ये नव्हते. आम्ही मूळचे भारतीय आहोत, आम्ही इथले मूल निवासी आहोत, तरीही आम्हाला डावलून महाराष्ट्रामध्ये इतर लोकांना त्यांनी प्रतिनिधित्व दिलेलं आहे. परंतु आमचा जो दलित ख्रिस्ती आहे, दलित हा ही जात नाही. दलित हा एका विकासापासून दूर राहिलेला आणि दलदलीत फसलेला असा समाज आहे. त्या समाजाला सरकारने न्याय द्यावा यासाठी NCDC आणि च्या नावावर आम्ही सर्व संघटनात्मक रीतीने एकत्र आलेलो आहोत आणि ही समाजाला विनंती करत आहोत की कृपया आमची मागणी पूर्ण करावी.
वंचित घटक. मग सद्यस्थितीमध्ये नेमकी काय मागणी आहे?
धन्यवाद.
येणाऱ्या विधानसभा डोळ्यासमोर ठेवून ख्रिस्ती समाज एकवटतोय सरकारच्या विरोधात की निवडणुकीमध्ये मतदानाचा प्रवाह अन्य ठिकाणी जाईल अशी भीती सरकारच्या मनात निर्माण करतो?
आमच्या NCDCने जवळपास महाराष्ट्रातल्या अनेक ज्या ठिकाणी ख्रिश्चन बहुल विधानसभा आहेत त्या ठिकाणचा सर्वे केलेला आहे आणि मला हे सांगायला पाहिजे की जवळपास 18 कॉन्स्टिट्युएन्सीज महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या आहेत की केवळ आमच्या नावावर आमच्या मताने कोणीतरी तिसरा व्यक्ती निवडून येतो, पण तो व्यक्ती निवडून आल्यानंतर सुद्धा आमच्यावर लक्ष देत नाही. त्याच्यामुळं यावेळेस आमचा समाज एकत्र येऊन आता एक नवीन प्रकार निर्माण करणार आहे आणि सरकारला आणि पक्षांना दाखवून देणार आहे की ख्रिस्ती समाज हा आता जागा झालेला आहे आणि म्हणून तो संघर्षाचा धागा झालेला आहे.
बर. एक ख्रिस्ती, एक व्यक्ती, एक शक्ती, एक शक्ती, एक शक्ती. आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? दलित ईसाई को न्याय दो,
संविधान का पालन करो.
दलित ईसाई को न्याय दो,
थांबा.
ख्रिस्ती बांधवा जागा हो, संघर्षाचा धागा हो. ख्रिस्ती बांधवा जागा हो, संघर्षाचा धागा हो. ख्रिस्ती बांधवा जागा हो, संघर्षाचा धागा हो. बोलो यीशु मसीह की जय. बोलो यीशु मसीह की जय. बोलो यीशु मसीह की जय.
So being as a Christian community of Maharashtra, we have decided now we will have a brainstorming session from all the corners of the Maharashtra state. We are going to sit together and we will have a very strategical plan where we are going to bond for the upcoming assembly, where the sir is also explained we have already identified 18 constituency where we can bounce back. So this time we are urging our administration, our government, that Christian community is going to be a very vibrant and we want the representation. And today we sat here to show the injustice which has happened in the 1950. Thank you so much.
10 अगस्त 1950 में जो राष्ट्रपति आदेश निकला और जिसमें उस बात का जिक्र किया गया है कि जो भी धर्मांतरित लोग हैं, अगर वो मसीही लोग बनते हैं तो अगर वो अनुसूचित जाति के हैं तो उन्हें वो लाभ से वंचित किया जाएगा। और हम गौर करते कि उसके बाद हमें खुशी भी है कि सिख और बुद्धिस्ट लोगों को दिया गया है वो तमाम बातें। तो हम 74 इयर्स से हर वर्ष मसीह समाज अलग अलग राज्य, शहर और गांव में इस बात के लिए सरकार के सामने हम इस बात रख रहे हैं कि जो लोग अनुसूचित जाति से मसीह समाज में परिवर्तित हुए हैं, उन्हें ये तमाम लाभों से दूर न रखे, बल्कि हमें भी जिस प्रकार आज मसीह समाज में आर्थिक और शैक्षणिक कई लोगों से वो नीचे स्तर पे आ चुके हैं, क्योंकि जो लाभ मिलना चाहिए वो मिल नहीं रहा है। तो हमारे इस आंदोलन की वजह यही है कि सरकार के लिए कि जो 10 अगस्त 1950 में राष्ट्रपति आदेश जो दिया है वो रद्द हो, ताकि तमाम भारत देश के हर एक राज्य के हर एक शहरों के जो मसीह समाज के निचले स्तर के लोग हैं उन्हें न्याय मिले। क्योंकि जब हम भारत देश को एक धर्मनिरपेक्षता राज्य कहते हैं, देश कहते हैं, तो हमारे लिए भी वो समानता का अधिकार है।
नेमकं काय घडलंय की ख्रिस्ती बांधवांना आज आझाद मैदानामध्ये धरणं देण्यासाठी उपस्थित राहावं लागलं आणि असं कोणतं संकट आलं आहे जे दूर करण्यासाठी सरकारच्या दरबारात आपल्याला याचना करावी लागते?
आज हे आंदोलन आम्ही इथेच नाही, आझाद मैदानातच नाही, तर पूर्ण भारतामध्ये आम्ही आजच्या दिवशी म्हणजे 10 ऑगस्टला हे आंदोलन करत आहोत. त्याचा निषेध म्हणून की 1950 साली आम्हाला ख्रिस्ती जो समाज आहे त्यांना आरक्षण अमान्य केलेलं आहे त्या काळच्या राष्ट्रपतींनी आणि त्यामुळंच आम्ही हे निषेधार्थ हे आंदोलन आम्ही सादर करत आहोत. आता ह्या घडीला देखील दिल्लीला 10 जनपथमध्ये पण देखील या आंदोलनाला आमचे काही ख्रिस्ती बांधव बसलेले आहेत आणि आम्ही हे सातत्याने हे आंदोलन हे पुढे नेणार आहोत.